वडगाव शेरी विधानसभेत Mahayuti तणाव पाहायला मिळत आहे. भूमिपूजनाच्या बॅनरवर शिंदे फडणवीसांचे फोटो नाहीत. आमदार सुनील टिंगरेंनी लावलेल्या बॅनरवर फोटोच नाहीत. बॅनरवरून फोटो नसल्याने जगदीश मुळीक यांनी संताप व्यक्त केला आहे. भाजप नेते जगदीश मुळीकांनी सुनील टिंगरेंना सुनावलेला आहे. युती धर्म फक्त भाजप आणि शिवसेनेनेच पाळायचा का, असा सवाल जगदीश मुळीक यांनी उपस्थित केलाय.
वडगाव शेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत. ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये. केवळ स्वतःच्या स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे.
हा कार्यक्रम शासकीय आणि ही सगळी भूमिपूजन शासकीय इमारतींची आहेत. पहिलं म्हणजे अहिल्या भवनाची पाहणी करणं, मेंटलच्या नवीन मेंटल उभारण्याच्या याचं भूमिपूजन आहे, सेटलमेंट कमिशनरचं भूमिपूजन आहे आणि शासकीय इमारतीचं भूमिपूजन आहे. तर ह्याचं पत्रिका काढण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा नेता, माझ्या नेता जर माझ्या मतदारसंघात येणार असेल तर आमचे कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असेल त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी स्वागताचे फ्लेक्स लावले जातात, कार्यक्रमाचे फ्लेक्स लावले जातात. त्यामुळं तशा पद्धतीने ते झालेले आहे. त्याच्यामध्ये कुठेही कुणाचा अवमान किंवा युतीचा धर्म पाळला नाही अशा पद्धतीचं कुठेही आमची भावना नाही.
अरे बाबा, फोटो त्याच्यात कशाचा कार्यक्रम आहे? कार्यक्रम आहे भूमिपूजनाचा. प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा, जमावमध्ये आयुक्त, मध्यवर्ती इमारत, ह्याचे भूमिपूजन आहेत. भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी जाणार आहे, भूमिपूजन करणार आहे. ज्यावेळेस उद्घाटन वगैरे असतात त्यावेळेस आम्ही जाहिरात देऊ, त्यावेळेस सगळ्यांचे फोटो टाकू.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.